नमस्कार, मी गौरी किरण आणि म म मराठीच्या या भागात पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आणि माझा अतिशय सोपा प्रश्न हाच आहे की सव्वीस वर्ष स्वराज्याची राजधानी असणारा किल्ला कोणता? चला विचारूया, काही मंडळी आहेत, आधी त्यांची ओळख करून घेऊया. दादा, तुमचं नाव?
संतोष बांगर.
संतोष दादा, मला सांगा, सव्वीस वर्ष मराठी स्वराज्याची राजधानी असणारा किल्ला कोणता होता?
मला काय सांगता येणार नाही.
का बरं? महाराजांचा इतिहास माहिती पाहिजे आपल्याला.
सांग राजू.
हा राजू दादा, या पुढे.
मला नाही माहिती.
नाही माहिती?
नाही.
तरी की कोणाला माहिती? तुम्हाला माहिती आहे सव्वीस वर्ष राजधानी असणारा किल्ला कोणता स्वराज्याची?
शिवनेरी.
नाही. तुम्ही सांगणार दादा? नाही. बर, तुम्हाला माहिती आहे का?
मला नाही माहित. मी अजून इतिहासमध्ये गेलो पण एवढं डिटेल माहीत नाहीये.
बरं, हरकत नाही. दादा, तुम्हाला माहिती आहे? नाही, नाही माहिती. पुढे येऊया ना, अजून काही मंडळी आहेत. दोन मिनिट दादा, साडी खूप छान आहे तुमची, मॅचिंग आहे बघा मला. <laughs> बरं, मला सांगा, सव्वीस वर्ष आपल्या स्वराज्याची राजधानी असणारा किल्ला कोणता माहिती आहे?
नाही.
महाराजांबद्दल काही माहिती आहे?
हा, नाही, काहीच नाही.
काहीच नाही? शिवाजी महाराजांबद्दल? marathi आहात तरी नाही माहिती?
हो, marathi. मी रायगडची आहे तरी नाही माहिती.
काय, रायगडची आहे तरी नाही माहिती म्हणाल्या बघा. घ्या, ही उत्तर येतात, रायगडचे आहेत तरी माहिती नाहीये. दादा इकडे बघ जरा, तुला माहितीये सव्वीस वर्ष आपल्या marathi स्वराज्याची राजधानी महाराजांच्या काळात कोणती होती? कोणता किल्ला होता?
शिवनेरी.
नाही. तुला माहितीये? शिवनेरीवर त्यांचा जन्म झाला होता.
प्रतापगड.
नाही, चूक. प्रतापगड पण नाही. अजून प्रश्न विचारूया आपण. दादा, तुम्ही मला सांगा, marathi स्वराज्याच्या राजधानीचा तो किल्ला कोणता? सव्वीस वर्ष जो किल्ला आपली राजधानी म्हणून स्वराज्याची महाराजांच्या काळात होता. नाही, चूक. हरकत नाही, मीच उत्तर सांगून टाकते. marathi स्वराज्याचा सव्वीस वर्ष राजधानी असणारा किल्ला म्हणजेच राजगड.